फक्त 5 मिनिटांमध्ये आणि 2 साहित्यामध्ये बनवून तयार होणारे झटपट असे तिळाचे बिनपाकाचे लाडू अगदी छान मस्त पेढ्यासारखे सॉफ्ट हे लाडू बनवून तयार होतात, तसेच अतिशय पौष्टिक असे आहेत. तिळाचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी 2 वाटी एवढे गावरान तीळ घेतलेले आहेत. हे आमच्या शेतातले तीळ आहेत. यामध्ये थोडेसे काळे तीळ सुद्धा मिक्स आहेत. चला तर आता आपण हे तीळ भाजून घेऊया. मंद आचेवरती अधूनमधून परतून घेत हे तीळ छान मस्त तीळ फुलेपर्यंत भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि हे तीळ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा तीळ जे आहे ते व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे तीळ छान असे थंड होऊन जातात. यामधील अर्धे तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला मिक्सरला व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ मिक्सरला बारीक करत असताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे तीळ छान बारीक करून घ्यायचे आहेत. सगळे तीळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 2 वाटी तीळ होते, त्यासाठी मी या ठिकाणी बघा बारीक चिरलेला 2 वाटी गूळ घेतलेला आहे. फ्रेश अशी मस्त जायफळ आणि इलायची खलबत्त्यामध्ये कुटून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर 1 चमचा एवढी आपल्याला जायफळ इलायचीची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आहे. हा बारीक चिरलेला गूळ मी तिळाच्या पावडरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता थोडं थोडं करत हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. म्हणजेच गूळ हा तिळाच्या पावडरमध्ये छान मस्त एकजीव होईल आणि हे लाडू वळायला सुद्धा अगदी सोपे जातील. हे लाडू तयार करत असताना आपल्याला एक थेंबही तुपाचा वापर करण्याची आवश्यकता पडत नाही, कारण तिळामध्येच नैसर्गिकरित्या भरपूर प्रमाणात तेल असते आणि हे तीळ बारीक केल्यानंतर यामधून थोडंसं तेल रिलीज होते आणि लाडूचं मिश्रण छान ओलसर असं बनून तयार होते. त्यामुळेच आपल्याला यामध्ये एक थेंबही तुपाचा वापर करण्याची आवश्यकता पडत नाही. चला तर आता आपण तयार मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. अगदी छान मस्त पेढ्याप्रमाणे हे मिश्रण सॉफ्ट झालेलं आहे आणि लाडूसुद्धा अगदी छान सॉफ्ट असे बनून तयार होतात. तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता हे लाडू किती छान मस्त सॉफ्ट झालेले आहे. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. अगदी सहजासहजी हा लाडू फोडला जात आहे आणि बघू शकता व्हिडिओमध्ये किती सॉफ्ट असे हे लाडू बनून तयार झालेले आहे. लाडूवरती चमकसुद्धा खूप छान आलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.